एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली असेल. आणि मस्त तर म्हणता येणार नाही, कारण मी सकाळी स्वयंपाक करत असतानाच गॅसची जी टाकी आहे, जे सिलेंडर आहे तेच संपलं. मग माझं म्हणजे मी भाजीला बटाटे पण उकडत टाकलेले होते, ते तसेच राहिले. पाणी पण आम्ही गॅसवरतीच तापवतो, सध्या तर गिझर बसवलेलं नाही, त्याच्यामुळे मग ते जास्त गॅस लागतो. त्याच्यामुळे जे पाणी म्हणजे आंघोळीचं पाणी गॅसवरतीच तापवायचं, स्वयंपाक पण करायचं, त्यामुळे जास्तच पाणी लागतंय. आणि मग अशातच सकाळी मी स्वयंपाक बनवत असताना टाकी संपली तर, आणि मला ऑफिसला पण जायचं होतं, त्याच्यामुळे मग आता मी कॅन्सल केलं ऑफिसला पण जाणं, कारण खूप कामं पडलेली होती. मग आता आज मी वर्क फ्रॉम होमच करणार. आणि म्हणजे इथं एवढं अवघड आहे आमच्याकडे, नेमकं जे सिलेंडरचं कार्ड असतं ते भरण्यासाठी तेच नाही. तर मग आम्ही इथे खाली एक दोन ओळखीचे लोक आहे त्यांच्याकडे गेलो. एकाचं कार्ड भेटलं, पण ते थोडंसं वेगळ्या लोकेशनचं आहे, तर ते हे इथे ट्रान्सफर करावं लागेल तर असं बोलले ते. आणि दुसरं तर म्हणजे इथं कोण कशात पैसे काढल, बिझनेस करल हेच सांगता येत नाही. दुसऱ्याला विचारलं तर तो डायरेक्ट म्हटला की तुम्हाला हे भेटेल, कार्ड भेटेल, पण त्यासाठी तुम्हाला 500 रुपये चार्ज द्यावा लागेल. म्हणजे साधं त्या गॅसच्या कार्डसाठी एवढे म्हणजे लोक त्यात पण बिझनेस करायला बघताय. कोण कशात पैसे काढेल हे सांगता येत नाही. म्हणजे आपल्या गावाकडे तर कोणी साधं असं म्हणजे टाकी संपली असं जरी म्हटलं तरी लगेच म्हणतात की जा ही टाकी घेऊन जा आणि जेव्हा तुझी भरून येईल तेव्हा आम्हाला रिप्लेस कर. म्हणजे गावाकडचं आणि शहराकडचं हेच एक डिसॲडव्हान्टेज मला बघायला भेटलं. खूप म्हणजे खूप बोगस आहे. आणि इथे म्हणजे कोण कशात आणि काय कोणत्या स्वरूपात पैसे कमवायला बघेल हे सांगताच येत नाही. आणि शेवटी आम्हाला मग ती आता बघावं लागेल कसं भेटतो तो गॅस. अजूनपर्यंत तर भेटला नाही, त्याच्यामुळे आज आम्हाला आता मी आणि श्वेता तर बाहेरच नाश्ता वगैरे करायला जाणार आहे. बघूया आता. मला तर खूप मिसळ खाऊशी वाटली आहे, त्याच्यामुळे मग मी आता शिवनेरी भेळ सॉरी हां शिवनेरीला जाते, मस्त तिथं मिसळ खाते. आणि बघूया आता ती टाकी भेटती नाही भेटत संध्याकाळपर्यंत, किंवा मग आता आम्हाला संध्याकाळी पण असं कुठेतरी बाहेरच जावं लागेल. तर भेटूया. आणि फायनली दसऱ्याच्या दिवशी टेबल जो भेटणार होता तो मला आज रिसीव झालेला आहे. बघूया आता तोच घेण्यासाठी मी खाली चालले. त्या दादांना मी रोज कॉल करून विचारत होते, दादा माझा टेबल कधी येणार कधी येणार. फायनली मला असं वाटलं होतं की दसऱ्याच्या दिवशी टेबल येईल, पण त्यांनी काही तो टेबल दिलाच नाही. उद्या देऊ असं करत करत त्यांनी तो टेबल मला आज दिलेला आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी आम्हाला रोडला बोलवलं, त्यांना ॲड्रेस पण माहीत नव्हता.
मग आम्ही रोडला गेलो, 5-10 मिनिट झाले. मग मला तर असं वाटलं ते येणारच नाही. ते म्हटले की मुद्दामून म्हटले की येतो येतो. आणि नंतर मी त्यांना म्हटले होते की डायरेक्ट जर माझा आज टेबल भेटला नाही तर पेमेंट रिटर्न करा, म्हणून म्हटले की येतोय लगेच. आणि मी लगेच खाली आलेले होते. मग म्हटलं आता काय करणार, तोपर्यंत तिथं एक चहाचं दुकान होतं. मग मी म्हटलं चला चहाच घेऊया, दुपारची पण वेळ होती. मस्त असा चहा घेतला आणि त्यानंतर मग त्यांचा परत कॉल आला की तुम्ही रोडला येऊन थांबा. मग पटकन हायवेला गेले आणि त्यानंतर मग असं मग घेऊन आले ते टेबल. आणि त्यांच्याकडेच म्हणजे सगळं ट्रान्सपोर्ट होतं, त्यांनीच मला तो टेबल व्यवस्थित उतरून दिला. आणि लिफ्ट पण चालू झालेली होती, त्याच्यामुळे वरती नेण्याचं तर काही अडचण नव्हती. नाही तर पाठीमागच्या वेळेस आम्ही सगळं सामान एवढं स्टेप्सनी उचलत नेलं, खूप हाल झाली. आणि एवढं सामान नेणं म्हणजे. आणि हे पण बघा, तुम्हाला हे फर्निचर दिसत असेल, सगळ्यांनी खालीच फर्निचर ठेवले, कारण लिफ्ट जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत खूप अवघड आहे. आणि वरती पण बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते सारखं वर्कर पण येत जात होते, त्यामुळं लिफ्टचं म्हणजे यूजच खूप होता. मग त्यांनी लवकर लिफ्ट चालू केली आणि त्यानंतर मग मी लिफ्टनेच हा टेबल वरती घेऊन जाणार होते. मग त्यांना मी सांगितलं की आमचं म्हणजे 5व्या फ्लोअरवरती आहे. मग त्यानंतर मग ते 5व्या फ्लोअरवरती तो टेबल घेऊन गेले. तोपर्यंत मी पटकन स्टेप्सनी वरती गेले आणि व्यवस्थित मग टेबल घेतला. आणि घरात काहीतरी नवीन गोष्ट आल्यानंतर एकदम वेगळंच काहीतरी वाटतं, खूप छान वाटतं त्यांना. म्हणजे मला टेबलची अशी गरजच होती, कारण असं बेडवरती अभ्यास करायला बसलं की असं बोर होतं किंवा झोप येते. त्यापेक्षा मग व्यवस्थित असं टेबल सगळं सेटअप असेल ना तर म्हणजे अभ्यासाला पण ठीक वाटतं. आणि आता थोडंफार काम पण चालू झालेलं आहे, त्यामुळं मग आणि असं मग टेबल खूप खराब झालेला होता, खूप येताना धूळ बसलेली होती त्याच्यावरती. मग पहिले मस्त असा साफ केला, एकदा चेक करून घेतला एकदम व्यवस्थित आहे की नाही, कारण कसं कधी कधी फॉल्टेड पीस असतात किंवा ते करायचं म्हणून करतात लवकर. मी त्यांना 4 वेळेस कॉल करत होते, मग त्यांनी काम कसं केलं आहे काय केलं आहे ते एकदा चेक केलं आणि खूप छान असं काम केलेलं होतं त्यांनी. कलर मला हाच पाहिजे होता, त्याच्यामुळे त्यांनी एकदम कस्टमाइज करून दिला. मी त्यांना ते कीबोर्डचं जे ड्रॉवर आहे म्हणजे जे हे आहे ते त्यांना नव्हतं सांगितलं, पण त्यांनी ते ॲडच करून दिलं. चलो म्हटलं काहीतरी काम त्याचं होईलच. आणि खूप छान असा टेबल दिला, मटेरियल पण एकदम भारी त्यांनी यूज केलं आणि कलर मला हाच म्हणजे हाच पाहिजे होता, त्याच्यासाठी मी एवढे 10-15 दिवस वेट केला, पण फायनली मला हाच कलर भेटला आणि खूप छान त्यांनी मला दिलेला आहे टेबल. त्यानंतर मग नवीन गोष्ट आली, मग त्याची पूजा वगैरे केली आणि मग म्हटलं संध्याकाळी थोडासा त्याच्यावरती अभ्यास करल आणि अभ्यास करायला पण मजा येत होती. त्यानंतर मग त्या टेबलच्या नादात तर मी विसरूनच गेले होते की जेवण पण आम्ही केलेलं नव्हतं. आम्हाला जेवायला बाहेर काहीतरी बघावं लागेल होतं आणि आम्ही डिसाईडच केलेलं होतं की मिसळ आज खायची. मग टेबल सगळं पुसून वगैरे व्यवस्थित सेटअप केला आणि त्यानंतर मग आम्ही निघालो, कारण खूप भूक लागलेली होती. आणि लिफ्ट होती, लाईट पण आज होती, त्याच्यामुळे लिफ्टचा तर आज काही इश्यू नव्हता. मग नंतर मस्त शिवनेरी भेळला गेलो. तिथे गेल्यानंतर मग म्हणजे मिसळ तर घेणारच होतो. मग त्यानंतर म्हटलं आणखी काहीतरी एक ऑप्शन बघूया. तर मग त्याच्यासोबत मी तर म्हणजे इडली, मला जास्त भूक पण नव्हती, मग त्याच्यामुळे मी इडली ऑर्डर केली आणि श्वेतासाठी मिसळ घेतली. मग दोन्ही पण टेस्ट पण होईल आणि असंच मग. आणि हे शिवनेरी भेळ एकदम मस्त आहे. इथल्या भेळचे तर एवढे प्रकार आहे आणि इथली शिवनेरी स्पेशल त्यांची जी भेळ आहे त्यावरती तर ते एवढं भारी मस्त ओलं खोबरं वगैरे देतात, त्यामुळे ती इतकी छान टेस्ट लागते. त्यानंतर मग मी इथं आल्यानंतर मस्त ऑर्डर दिली. व एकदा बघत होते काय करायचं, पण फायनली आम्ही तेच घेतलं आणि खूप छान असे आम्हाला ऑर्डर भेटली. आणि हे पाव ते असे थोडेसे ग्रिल करून देतात जसं पावभाजीसारखं, त्यामुळे ती आणखी छान लागते. नंतर आम्ही दोघींनी मस्त इडली आणि मिसळ एन्जॉय केली आणि खूप हायजेनिक आहे. बाहेर तर आपण जे खातो ते म्हणजे कधी असं हायजेनिक नसतं, तर पण इथं आम्हाला खूप असं मस्त भेटलं आणि टेस्ट तर एक नंबर होती. मस्त असे आम्ही 4 पाव खाल्ले आणि त्यानंतर मी तर 2 इडली खाल्ल्या. लागलेली होती. मग मग काही व्हिडिओ याच्या त्याच्या नादात म्हणजे व्हिडिओ काढायला पण मला हे नव्हतं, पण दिलं. मग शेवटी मस्त असं एन्जॉय केला. माझ्यासोबत एका कंडिशनवरती आली होती की मी बिल पे करणार म्हणून, पण इथं आल्यानंतर मी तिच्यासोबत एक गेम केला आणि तिला शेवटी बिल पे करायला लावलं आणि ते कसं करायला लावलं पुढे तुम्हाला समजेलच. आणि खूप छान असं मस्त आम्ही मिसळ आणि इडली एन्जॉय केली आणि फायनली आलो. Shweta, please play this.
I have no money. I am कंगाल बँकेची manager.
Shweta, please bill pay कर because of no insufficient bank balance.
बरे जॉबला आहे म्हणून तरी बरे, नाही तर काय केलं असं काय माहिती. मी तर जॉबला नाही तर कुठून पैसे देऊ?
ATM card आहे ना तू, that's why.
उधाऱ्या उधाऱ्या बंद आहे आता सध्या आमच्याकडे.
उधारी बंद केलेली आहे, कृपया मागू नये.
संध्याकाळी मी टेबलवरती स्टडी करायला बसले होते आणि असा होता आजचा दिवस. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.